नमस्कार मित्रांनो, बऱ्याच वेळा स्त्रियांचे बॉडी लँग्वेजमध्ये झालेले बदल आणि त्यांची शारीरिक भाषा या गोष्टीचा संकेत देतात की ती पुरुषाकडे अट्रॅक्ट होत आहे. तिची चालचलन, हावभाव तुमच्या प्रती आकर्षण दर्शवत असतात. जेव्हा या प्रकारचे संकेत तुम्हाला मिळत असतात तेव्हा तुम्हाला समजून घ्यायचं आहे की ती तुम्हाला मनापासून पसंत करत आहे. बघा मित्रांनो, जेव्हा परस्त्री तुम्हाला तुमच्या व्यक्तिगत आयुष्याबद्दल जर प्रश्न विचारत असेल आणि एखादी परस्त्री तुमच्या आयुष्याबद्दल तुम्हाला ती जाणून घेण्याचा प्रयत्न करत असेल तर हा पण एक इशारा असतो की ती स्त्री तुमच्याप्रती विशेष आकर्षण दर्शवते. मित्रांनो, प्रेमसंबंधाविषयी विचारते म्हणजेच जर ती तुम्हाला, हा पण एक संकेत आहे की ती तुम्हाला तुमच्या व्यक्तिगत आयुष्यातील प्रेमसंबंधाबद्दल विचारत असते. काही तिच्या जीवनातील नकारात्मक गोष्टी देखील ती तुमच्यासोबत शेअर करत असेल आणि ती तुमची छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये काळजी घेत असेल तर मित्रांनो, हा एक इशारा आहे की ती तुम्हाला पसंत करते. मित्रांनो, जेव्हा परस्त्री तिच्या व्यक्तिगत आयुष्यात जर दुःखी असेल किंवा तिला तो मान सन्मान तिथे मिळत नसेल तर ती नक्कीच परपुरुषाकडे आकर्षित होते आणि जेव्हा ती परपुरुषाकडे आकर्षित होते तेव्हा ती त्याच्याशी हसून बोलणे किंवा सतत त्याच्याशी बोलणे किंवा त्याला ती ती त्या तिच्या नजरेवरून हलू पण देत नाही. तिला सतत त्याला पाहावंसं वाटतं, सतत ती त्याला पाहण्याचा प्रयत्न करते, सतत ती त्याला स्वतःहून बोलण्याचा, भेटण्याचा प्रयत्न ती स्वतः करत असते. तर मित्रांनो, अशा वेळी जर ती तुमच्यासोबत असं घडत असेल तर समजून जा ती स्त्री तुमच्याकडे आकर्षित झाली आहे. जेव्हा मित्रांनो तुम्ही असं बऱ्याच वेळा तुम्ही बघू शकता की तुम्ही दोघं जेव्हा बोलत असता आणि तिथे अचानक तिसरी व्यक्ती येऊन तिथे थांबली असेल किंवा ती देखील तुमच्या संभाषणात, कॉन्व्हर्सेशनमध्ये ती इन्व्हॉल्व्ह होत असेल तर ती स्त्री त्या व्यक्तीला लवकरात लवकर तिथून टाळण्याचा प्रयत्न करत असते. जर हे बारकाईने तुम्ही पाहिलं की या गोष्टी तुमच्यासोबत देखील घडत असतात तर मित्रांनो समजून जा की ती स्त्री पूर्णपणे तुमचा विचार करत आहे, ती तुमच्याकडे आकर्षित होत आहे. मित्रांनो, बऱ्याच वेळा अशा गोष्टी घडत असतात पण त्या पुरुषांना समजून घेणं कठीण जातं. तर हे छोट्या मोठ्या काही अशा गोष्टी आहेत ज्याने स्त्रीचे मनातील भाव तुम्ही समजू शकता. ती स्वतःला नेहमी टापटीप ठेवण्याचा प्रयत्न करत असते, ती तुम्हाला कॉलवर, चॅटिंगवर बोलण्याचा प्रयत्न करत असते. हे तुम्हाला ते तिची ती आकर्षित तुमच्याप्रती होत आहे हे तुम्हाला दर्शवतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.